मागच्या महिनाभरापासून महायुतीमध्ये कळीचा मुद्दा ठरलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाबाबतचा तिढा अखेर सुटलाय. महायुतीमध्ये नाशिकची जागा ही शिवसेना शिंदे गटाकडे राहणार आहे हे स्पष्ट झालंय. शिंदे गटाकडून येथे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांचा ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्याशी सामना होणार आहे. हेमंत गोडसे यांनी शिवसेनेकडून लढताना 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये नाशिकमधून विजय मिळवला होता. 2022मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर ते ठाकरे गटात गेले होते. आता पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढवण्याची संधी मिळाल्यानंतर सलग तिसऱ्यांदा बाजी मारून येथे विजयाची हॅट्रिक करण्याचा गोडसे यांचा प्रयत्न असेल.
आणि सर्वच मित्रपक्षांचे कवाडे साहेब असतील, सर्वच मित्रपक्षांच्या नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिलेली आहे, जो काही विश्वास या ठिकाणी टाकला, तर निश्चित आपण तो सार्थ करण्यासाठी निश्चित प्रयत्नांची परिकाष्ठा करू. आपण केलेली कामं, राज्य शासनाने केलेली कामं, मोदी साहेबांचं सारखं एक कणखर नेतृत्व आपल्या देशाला या ठिकाणी लाभलं आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी निश्चित सर्वच नाशिक लोकसभेतील जनता लाखोच्या संख्येने या ठिकाणी आपल्या
शुभम ए तो बूम बूम खाली गेले मम्मा.
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे?
आप्पा काय सांगाल, किती टेन्शन होतं, किती टेन्शन होतं, एवढं कधीच चालू होतं, छगन भुजबळांनी माघार घेतली तरी घोषणा होत नव्हती, किती टेन्शन होतं?
टेन्शन तर निश्चित या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला असतंच का जोपर्यंत अधिकृतरित्या त्यांची घोषणा होत नाही तर निश्चित, परंतु मला असं वाटतं का गेले एक महिन्याच्या काळात ते काम आपण सर्वच प्रसारमाध्यमांनी त्या ठिकाणी कमी केलं आणि आपल्या माध्यमातून आपण लोकांच्या घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेलो.
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे?
बावनकुळे यांनी असं म्हटलं होतं,
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहे? कोण प्रमुख नेते उपस्थित राहतील?
मला असं वाटतं का हे सर्व संघटनेचे वरिष्ठ नेते या ठिकाणी या संदर्भामध्ये नियोजन करत आहेत. निश्चित या ठिकाणी CM साहेब येतील असा माहिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे.
अरे थांब ना यार.
निश्चित
अर्ज कधी भरणार आहे?
उद्या
आप्पा कसं आव्हान वाटतं आता विरोधकांचं?
आणि राज साहेबांना देखील आपण आमंत्रण करण्यासाठी जाणार आहोत.
ते पण बावनकुळेंनी असं आज म्हटलं की ही जागा शिंदे गटाची होती, मग इतके वेळेस का थांबले होते, आतापर्यंत डिक्लेअर का नाही होऊ दिली?
शुभम शुभम फोन ठेव यार.
अच्छा, महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा जागांचा तिढा या ठिकाणी होता. यापूर्वी देखील आपण पाहिलं तर अनेक दिवसापासून ही जागा राष्ट्रवादीला भुजबळ साहेब त्या ठिकाणी लढतील अशा प्रकारचा आग्रह वरतूनच त्या ठिकाणी आलेला होता आणि म्हणून मला असं वाटतं का त्याचा तिढा गेले 10-12 दिवसापूर्वी त्या ठिकाणी सुटला, परंतु तरीही या 4-5 जागेंवरती तिढा होताच, जसं नाशिक असेल, का ठाणे असेल, संभाजीनगर असेल, मुंबई असेल, अशा पालघर असेल, आणि म्हणून आज सर्वच तिढे त्या ठिकाणी सुटून मला असं वाटतं का आज सगळी जागा वाटप झाली, उमेदवाऱ्या देखील जाहीर झालेल्या आहे आणि निश्चित महायुतीच्या उमेदवारांना मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता लोक लाखोच्या ठिकाणी निवडून.
आप्पा कसं आव्हान वाटतं आता समोर राजाभाऊ वाजे आहेत, इतर देखील आता
मला असं वाटतं का समोरच्यांकडं व्हिजन नाशिक म्हणजे नाशिक लोकसभेमध्ये 65% शहरी भाग आहे आणि 30-35% ग्रामीण भाग आहे. तर दोन्ही भागाचा, ग्रामीण भागाच्या समस्या आणि शहरी भागाची डेव्हलपमेंट या दोन्ही याच्यावरती जर व्हिजन आपल्याकडं पाहिजे. आणि निश्चित नुसते आरोप करून मतदान होत नसतं, कारण शेवटी मतदार लोकप्रतिनिधी हा एक्सेसेबल कसा आहे, बोलतो कसा, त्याच्याकडं नाशिकच्या डेव्हलपमेंटचं व्हिजन काय आहे. आणि म्हणून मला निश्चित विश्वास आहे का नाशिककर आणि त्यानंतर नेतृत्व देशाचं कोण करणार आहे हा देखील एक मुख्य नेता आहे, राज्याचं नेतृत्व कोण करत आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून निश्चित लोक आपल्याला लाखोच्या संख्येने या ठिकाणी
तुमच्यामुळे करता महायुतीतील अनेक जण नाराज झाल्याचं बघायला मिळतंय. पुन्हा एकदा त्यांची नाराजी कशी दूर करणार?
मला असं वाटतं का कोणी प्रत्येक ठिकाणी लोकसभा म्हटल्यानंतर असतो, प्रत्येक जण इच्छुक असतो आणि म्हणून आपण प्रत्येकाला विश्वासात घेऊन सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी काम करणार आहोत.
बोल भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. महायुतीचा की महायुतीचे उमेदवार नाशिक लोकसभेचे मान्य खासदार हेमंतप्पा गोडसे.
केंद्रीय तसेच राज्य पातळीवरच्या नेत्यांनी परत एकदा आशीर्वाद देऊन उमेदवारी घोषित केली, त्याबद्दल सर्व महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचा मी नाशिककरांतर्फे आभार व्यक्त करतो. आज भारतीय जनता पक्षाच्या आपल्या कार्यालयामध्ये माननीय आमदार सीमाताई आहेत, माजी आमदार महोदय आहेत, जिल्हा पदाधिकारी आहेत, संपूर्ण नाशिककर अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना जो भारताने संकल्प केलेला आहे, परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ करणं, त्यासाठी प्रचंड मताने या तिन्ही उमेदवारांना त्या ठिकाणी आशीर्वाद देतील, मतदान करतील असा मी विश्वास व्यक्त करतो. मला वाटतं की उमेदवार महायुतीचे प्रचंड मतांनी निवडून येतील. उद्या साधारणतः 11 वाजता मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब फरकाने हे तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी विजयी होतील हा मी विश्वास व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. तुम्हाला माहिती आहे की तुमच्याच उपस्थितीमध्ये मी सकाळी सांगितलं की काही तासात तुम्हाला गोड बातमी मिळेल. आता मला वाटतं की 10-15 मिनिटापूर्वी ही गोड बातमी आपल्याला सगळ्यांना मिळाली. गोड बातमी मिळाल्याच्या नंतर आमचे भाऊ भारतीय जनता पक्ष आहे, तर आम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात आलो. तर ही काही अधिकृत बैठक नाही आहे. आता सायंकाळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची जाणार, आरटीआयकडे जाणार, तुमच्याकडे पण येणार. होतो, वरिष्ठांचा आदेश होतो, तो पालन प्रत्येक कार्यकर्त्याला करावा लागतो. आम्ही सगळेजण करू.
छगन भुजबळ
त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं की 10-15 मिनिटापूर्वी तुम्हीच घोषित केलंय, आम्हाला पण माहित नव्हता. तुम्ही टीव्हीच्या माध्यमातून त्यांची उमेदवारी घोषित केली.
आम्ही नाही, 4-3 लोकांना.
आम्ही ताबडतोब संपर्क साधला, बैठक चालू होती, इकडे आलो.
समोरचं कसं आव्हान वाटतंय आता ठाकरे गटाचं?
निकालाच्या दिवशी आपल्याला दिसेल की लाखोच्या मतांच्या फरकाने महायुतीचे उमेदवार निवडून आलेले असतील.
निकालाच्या दिवशी दिसेल लाखोच्या मतांच्या फरकाने महायुतीचे उमेदवार निवडून आलेले असेल.
उद्या फॉर्म भरताना सुद्धा कदाचित तुम्हाला आता अर्ध्या एक तासातच संपूर्ण शहरामध्ये जल्लोष तुम्हाला दिसतो आहे.
दादा दादा अजय दादा.
शांतिगिरी महाराज यांना पण विनंती आव्हान आहे,
शांतिगिरी महाराज यांना पण विनंती आव्हान आहे.
आता अधिकृतपणे
आता अधिकृतपणे
महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार गोडसे साहेबांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे.
महायुतीचे शिवसेनेचे गोडसे साहेबांना उमेदवारी निश्चित
ते पण एक इच्छुक उमेदवार होते. मी जसं पहिले बोललो, इच्छुक असण्यामध्ये काही गैर नाही, परंतु एकदा पक्षाने वरिष्ठ नेत्यांनी निर्णय केल्याच्या नंतर त्या ठिकाणी
ते पण एक इच्छुक उमेदवार होते. काही गैर नाही. वरिष्ठ नेत्यांनी निर्णय केल्यानंतर
आपल्याला थांबावं लागतं. तर त्यांना आम्ही विनंती आवाहन करू की त्यांनी पण या ठिकाणी गोडसे साहेबांना आणि इतर.
आपल्याला थांबावं लागतं. त्यांना विनंती आव्हान.